छत्रपती शिवाजी महाराज. अहो, नुसतं नाव जरी ऐकलं ना तरी आपल्या सगळ्यांच्या अंगावर अभिमानाने काटा येतो. एक वेगळीच शक्ती संचारते, नाही का? पण विचार करा, ज्या महापुरुषाने स्वराज्याचा पाया रचला त्यांचं लहानपण, त्यांचं बालपण कसं असेल? आपल्याला खरंच सगळं माहीत आहे का? चला तर मग आज त्यांच्या बालपणीच्या त्याच प्रेरणादायी प्रवासात डोकावून पाहूया. आणि हाच प्रश्न महत्वाचा आहे. म्हणजे बघा, ज्या राजाने इतिहास घडवला त्या राजाला घडवलं कोणी? कसं होतं त्यांचं बालपण? चला, याच प्रश्नाचं उत्तर आज आपण शोधणार आहोत. चला मग सुरुवात करूया त्या ऐतिहासिक क्षणापासून जिथे एका सिंहाचा जन्म झाला. हो, एका अशा राजाचा जन्म ज्याने पुढे जाऊन अख्ख्या भारताचा इतिहास बदलून टाकला. तो दिवस होता एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस. ठिकाण होतं पुणे जिल्ह्यातला बुलंद अभेद्य शिवनेरी किल्ला. याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. आणि लक्षात घ्या, ही फक्त एक तारीख नव्हती, हा होता एका नव्या पर्वाचा, एका नव्या युगाचा आरंभ. आता बघा, शिवबांच्या आयुष्याला आकार देणारे दोन भक्कम आधारस्तंभ होते त्यांचे आई-वडील. एकीकडे वडील शहाजीराजे भोसले, आदिलशाही दरबारातले एक मोठे पराक्रमी सरदार, आणि दुसरीकडे त्यांच्या आई जिजाबाई साहेब. त्या फक्त धार्मिक नव्हत्या, तर कमालीच्या निश्चयी आणि दूरदृष्टी असलेल्या एक खरंच असामान्य स्त्री होत्या.
आणि म्हणूनच जिजाऊंचं स्थान शिवबांच्या आयुष्यात फक्त आईचं नव्हतं, त्या होत्या त्यांच्या पहिल्या गुरु. अशा गुरु ज्यांनी शौर्याच्या कथांमधून एका राजाचं मन घडवलं. कसं, तेच आपण आता पाहणार आहोत.
जिजाबाईंनी लहान शिवबांना नुसत्या गोष्टी नाही सांगितल्या, त्यांनी रामायण, महाभारत, भगवद्गीता यांमधून शौर्य, न्याय आणि धर्माचे संस्कार त्यांच्या मनावर कोरले. विचार करा, श्रीरामाचं वचनपालन, श्रीकृष्णाचं चातुर्य आणि अर्जुनाचं शौर्य, ह्याच कथांमधून शिवबांच्या मनात न्यायाची आणि धैर्याची ती पहिली ज्योत पेटली.
आणि याच सगळ्या संस्कारातूनच जिजाऊंची एक शिकवण शिवबांच्या मनात कायमची कोरली गेली. त्या म्हणायच्या, शिवबा, नेहमी लक्षात ठेव, दुसऱ्यांवर अन्याय करणारा मोठा नसतो, तर त्याला थांबवणारा मोठा असतो. अहो, ही फक्त एक शिकवण नव्हती, हा तर शिवबांच्या पुढच्या आयुष्याचा आणि स्वराज्याच्या स्थापनेचा भक्कम पाया होता.
आणि हे संस्कार किती खोलवर रुजले होते याचा पुरावा लगेचच मिळाला. न्यायाची ती पहिली ठिणगी पडली आणि लोकांना त्यांच्या भावी राजाची पहिली झलक दिसली. जरा विचार करा, वय किती? फक्त बारा वर्ष. या वयात आपण तुम्ही काय करत असतो? खेळणं, बागडणं. पण शिवबा वेगळे होते, त्यांची मातीच वेगळी होती.
झालं असं की त्यांनी एका सरदाराला एका गरीब शेतकऱ्यावर अन्याय करताना पाहिलं. काय केलं असेल त्यांनी? ते लहानगे शिवबा त्या ताकदवान सरदाराला अजिबात न घाबरता सामोरे गेले. त्याला जाब विचारला आणि नुसता जाब विचारून थांबले नाहीत, तर त्या गरीब शेतकऱ्याला न्याय मिळवून दिला. हीच तर होती रयतेचा राजा बनण्याची सुरुवात.
तर न्यायाच्या या धड्यासोबतच एका योद्धा राजाचं शिक्षणही सुरू होतं आणि हे शिक्षण म्हणजे युद्धकौशल्य आणि तत्वज्ञान यांचा एक जबरदस्त मिलाप होता.
यात काय काय होतं? घोडेस्वारी, तलवारबाजी, लष्करी डावपेच आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या लोकांशी संवाद साधण्याची कला. या सगळ्यामुळे ते फक्त एक लढवय्ये नाही, तर एक कुशल आणि लोकांच्या मनातले राजे बनत होते.
आणि याच काळात अगदी लहान वयात त्यांच्या मनात एक ध्येय पक्कं झालं, स्वराज्य. हे फक्त एक स्वप्न नव्हतं, हा एक दृढनिश्चय होता ज्यांनी त्यांच्या संपूर्ण आयुष्याची दिशा ठरवली.
पण स्वराज्यासारखं मोठं स्वप्न एकट्यानं पूर्ण होऊ शकत नाही, बरोबर ना? त्यासाठी लागतात जीवाला जीव देणारे साथीदार. आणि ही साथीदारांची फौज दुसरी तिसरी कोणी नव्हती, तर त्यांचे बालपणीचे मित्र होते, जे पुढे स्वराज्याचे पहिले मावळे म्हणून ओळखले गेले.
तानाजी मालुसरे, येसाजी कंक, बाजी पाटील, हिरोजी इंदुलकर. अहो, ही फक्त नावं नाहीत, हे स्वराज्याच्या भक्कम इमारतीचे एक एक दगड आहेत. या जिवलग मित्रांनी शिवबांच्या स्वप्नाला आपलं मानलं आणि त्यासाठी जीवाचं रान करायलाही ते तयार होते.
यावरूनच महाराजांची दूरदृष्टी कळते. ते काय म्हणायचे? स्वराज्याचं स्वप्न एकट्यानं नाही, सगळ्यांनी मिळून बघायचं असतं. हीच तर होती त्यांच्या नेतृत्वाची खरी ताकद, सगळ्यांना सोबत घेऊन चालण्याची.
तर मग या सगळ्या प्रवासातून आपल्याला काय शिकायला मिळतं? बाल शिवबांच्या आयुष्यातून मिळालेली शिकवण आजही तितकीच महत्वाची आहे. पहिली गोष्ट, स्वप्न मोठं बघा, पण त्यासाठी मेहनत त्याहूनही मोठी करा. दुसरी, आई-वडिलांनी दिलेले संस्कार हीच आपली खरी श्रीमंती आहे. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्वाची, अन्यायाविरुद्ध आवाज उठवणं हेच खरं शौर्य आहे. हे तीन धडे त्यांच्या बालपणीच्या गोष्टीतून आपण नक्कीच घेऊ शकतो.
आणि या सगळ्या शिकवणीचं सार फक्त एका वाक्यात येतं, आपलं राज्य, आपला स्वाभिमान. हे एकच वाक्य स्वराज्याच्या लढ्याचा आणि महाराजांच्या संपूर्ण आयुष्याचा आत्मा आहे.
तर हे होतं आपल्या सिंहाचं बालपण, न्याय, धर्म आणि स्वराज्यासाठी वाहून घेतलेलं आयुष्य, एका अशा राजाचं ज्यानं फक्त इतिहास नाही तर लोकांची मनं जिंकली. आपल्या अशा छत्रपतींना मानाचा मुजरा.
पण थांबा, गोष्ट इथे संपत नाही. यानंतर पुढे काय झालं? स्वराज्याची शपथ तर घेतली, पण त्यांनी जिंकलेला पहिला किल्ला कोणता होता हे जाणून घ्यायचंय? मग आमच्या पुढच्या भागाची नक्की वाट बघा. पुढच्या वेळी आपण ऐकणार आहोत तोरणा किल्ल्याची रोमहर्षक कथा. तोपर्यंत जय भवानी, जय शिवाजी.